प्रभात मंडळी, गुड मॉर्निंग. मी स्वप्नील कातळ आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी, आज आहे पंधरा जून. आज मुलांच्या शाळा चालू झाल्यात. आमच्या पण मुलांच्या शाळा चालू झाल्यात मुंबईला. पण आता आम्ही मुंबईला जाऊ तेव्हा ना, <laughs> जायला पाहिजे होतं ॲक्च्युली. पहिला दिवस आहे शाळेचा, पहिला दिवस हा काहीतरी वेगळाच आणि खास असतो. म्हणजे गेल्यावर कुठला बेंच पकडायचा, नंतर को आपले <clears throat> कुठे बसायचं, बेंचच्या कडेला बसायचं, मधी बसायचं, पुढे बसायचं, मागे बसायचं, ही सगळी कसरत चालू असते. पण नंतर आपल्याला कळतं मॅडम आपल्याला हाईटनुसारच बसवणार आहेत. <laughs> तर तेव्हा खूप मजा येते. पण मजा असते, कारण ना दोन महिन्याच्या सुट्टीनंतर तो शाळेतला एक मस्त असं वातावरण, मित्र भेटतात दोन दोन महिन्याच्या नंतर, मजा मजा केल्यानंतर काय बरं मजा, सुट्टीमध्ये काय केलं, ह्या सगळ्या गप्पा गोष्टी होतात. आणि आमच्या मुलांनी गेल्या म्हणजे करोनापासून मिसच करतायत हे सगळं. <laughs> आणि पण जायचं आहे आपल्याला, पण जायचं आहे. पण आता काय माहिती आहे म्हणजे आहे लगातार सुट्टी पंधरा, आज शनिवार, रविवार, सोमवार, सोमवारी पण सुट्टी आहे. तर बोललो थोडं आता थोडं ले लेट होऊ दे, पण आपली जरा इथली कामं पण होऊ दे, कारण आपण परत काय लवकर येत नाही. प म्हणून जरा बोललो जरा लेट जाऊ. पण सगळ्या सगळ्या मुलांना, म्हणजे माझ्या मुलांसकट आपल्या सगळ्या परिवारातल्या सगळ्या मुलाबाळांना आज पहिल्या दिवसा दिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. शाळेचं तुमचं पूर्ण शैक्षणिक वर्ष पूर्ण आनंदाचं, शिक्षणाचं मस्त जावो हीच शुभेच्छा. तर चला आपल्या ब्लॉगला तर सुरुवात झाली, आता आपण चहा प्यायला बसलोय. तर चला या मंडळी चहा प्यायला. मंडळी आता इकडचा आम्ही पॅच जरा साफ करतोय मधला, तेवढं बरं वाटेल ना. बघू काय यात लावता आलं तर लावून जाऊ आपण. जरा हा पॅच पूर्ण मोकळा करून घेतो. काल तिकडचं आपलं झालं क्लीन, तर आता हा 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 पॅच पूर्णच वाढला आहे, जरा क्लीन करून घेऊ. मंडळी हे थोडासा पॅच केला, थोडंसं रिकामं वाटतंय थोडं थोडं. आता हे मंडळी तुम्ही म्हणाल हे गवत का नाही, ते हे गवत आहे ना मंडळी, हे बघा या मुठ्ठीला ना असं येतच नाही, म्हणजे ते एकदम जमिनीला जमिनी लगत आहे, एकदम जमिनीला एकदम खाली हे आहे. तर ते आम्ही का काढतो, पण ते काढूनसुद्धा काय तसा उपयोग नाही, कारण ते उपटून अर्धवट येते, मुळासकट येत नाही, मग त्यामुळे ते पुन्हा येणारच. मग आता बोललो थोडंसं वाढूया, वाढू दे, म्हणजे काय आलं ना वरती मुठ्ठीला आलं की ते काढता येतं इझी, मग ते इझिली काढता येतं. जर तुमच्या मुठ्ठीत येत असेल ना कुठले गवत, तर ते फटाफट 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 काढता येतं. हा आता हा पॅच थोडासा राहिला आहे, तो केला होता पप्पांनी पण, पण तो परत वाढला आहे. जाता जाता बघू तो पण क कवर करून जाऊ आपण. ते तिकडे जर काल काढलं होतं ना गवत, ते मंडळी ते येणारच, ते आम्ही जायच्या आत बघा पुन्हा उगवेल सगळं पूर्ण भरभरून. पण असं तेवढं समाधान वाटतं, आपण काहीतरी केलेल्याचं समाधान वाटतं काम. हां आता बघा कालच्यासारखंच वातावरण झालं, भयंकर ऊन आहे. जास्त नाही वाजलेत, किती वाजलेत? अकरा वाजून वीस मिनटं झालेत. तासभर काढलं. हा पण ऊन आले भरपूर. मग इकडे झा जेवढं झाडाची ती खराब पिराब पानं झालेली होती ती काढली सगळी. थोडं थोडं जेवढं करू आपण तेवढंच मंडळी थोडंसंच वाटतं, छोटंसं वाटतं असो. हे बघा मंडळी, पूर्ण चेंडूच्या आकाराचं झालं आता ते फुल. किती छान वाटतं बघा ना,
कसलं भारी बॉल वाटतो एकदम लाल. अबोली का अबोली लाल पण
छान मस्त वाटतं. आताच गवत काढून आलो आणि इकडे समीक्षाने पोहे बनवले, कारण सकाळी चहा हे खाल्लं होतं बिस्किट, पण जरा ठोस नाश्ता झाल्याशिवाय काय <laughs> नाही तर भूक लागत राहते सारखी, म्हणून आता पोहे बनवलेत. चला या पोहे खायला या. हा, पाऊस पडतोय आता, मस्त छान. आज आमचा जरा बाहेर जायचा प्लॅन होता पण पाऊस येतोय, काय बोलणार. सुट्टी असेल ना मंडळी तर असं असतं. छान पाऊस पण यायला, पाऊस पण यायला पाहिजे. लोकांची शेतीची कामं रखडली आहेत. नाही बाबा, पाण्याची कमतरता आहे जिकडे तिकडे. येऊ दे बाबा पाऊस येऊ दे भरपूर. दुपारी आता जेवायचा टाइम झालाय. आज इथे आहे भात, डाळ, इथे मस्तपैकी वांगी, बटाटा आणि सुकट टाकून भाजी केली आहे छान. तर चला या मंडळी जेवायला बाहेर. छान असा पाऊस पण पडतोय.
दिली. आजी काय करताय? चहा पिताय? <laughs> आजी हा आता छान मस्त. हम्म.
अरे कम्प्युटर कशाला ऑन केलं?
अं, हे जे आधार कार्डचे दोन दे आणि ह्याचे एकच दे फक्त.
हे बघा मंडळी, आपण आलोय Tisangi रोडला आता पावसात. इकडे खाली बघा भात शेती चालू आहे. लावणी म्हणजे लावणी नाही अजून, शेतामध्ये झालेत काय काय ठिकाणी थोडं थोडं भात लावून झालंय. लावून म्हणजे मंडळी नुसती पेरणी करून झाली, अजून लावणीला बाकी आहे. हे बघा इकडे तुम्ही बघू शकत असाल पाऊस तर भयंकर पडतोय. हे बघा समीक्षा इकडे. हा हा पावसाचं मस्त वातावरण आहे. आमच्यावर धीरज संजना म्हणे ते गेले पुढे, तर चला आपण पण जाऊया.
नंतर दाखव संध्याकाळी.
काय म्हणजे कंटिन्यू शूट नाही करायला पाहिजे, माझा मोबाईल आहे ना, आणि मोबाईल काय वॉटरप्रूफ नाही. तर चला आपण जाऊ आता. बसून चहा घेतला, चहा वडापाव. आणि हे बघा धुकं बघा लागलंय तिकडे, पाऊस पड पडतोय ना. हम्म, ते बघा सह्याद्रीच्या कुशीत.
आता आलोय आम्ही शिवाजीनगरला. कोण असेल इथलं सबस्क्रायबर आपलं तर सांगा कमेंट करून. मंडळी, फक्त जस्ट तुम्ही एक महिन्यापूर्वी किंवा पंधरा वीस दिवसापूर्वी इकडे आला असता तर तुम्हाला रखरखीत दिसलं असतं एकदम. <laughs> आणि आता तीच बघा, लगेच दुसरी चादर घेतली निसर्गाने, हिरवी.
काहीतरी वेगळं.
हम्म हे बघा मंडळी, आता गावचा नजारा सगळा Tisangi रोडचा. वाहनांना अजून तितकंसं पाणी नाही आलेलं आहे. हे पाणी असं पाऊस ना असा ॲक्च्युली डोंगर माथ्यावर जास्त झाला ना की इथं पा-, पाणी येईल वाहनांना. मी तुम्हाला तेच सांगितलं, पंधरा वीस दिवसापूर्वी तुम्ही इकडे आला असतात ना ते एकदम रखरख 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 जाणवली असती. हे बघा मंडळी, मगाशी ॲक्च्युली शूट करण्यासारखे जास्त सीन होते. पाऊस पड पण ते पावसात माझा मोबाईल भिजतो म्हणून मी. हे बघा इथे मंदिर वरती मंदिर आहे केदार काळकाई. ह्याची आपण त्रैवार्षिक जत्रा असते ना, त्याचं सुद्धा शूट आपला व्हिडिओ आहे, चॅनलवर आहे आपला व्हिडिओ, जाऊन बघा तुम्ही. हम्म. हे बघा केदार काळकाई मंदिर, सैनिक भवन. मंडळी म्हणजे या गावातले ना मोस्ट ऑफ the लोक, म्हणजे मी आता चुकत नसेल ना तर आहे जवळजवळ त्यावेळेला ऐंशी टक्के लोक तरी आर्मीमध्ये होती, भारतीय लष्करात होती. आता तितकीशी अशी नाही आहेत, पण चांगल्या चांगल्या हुद्द्यावर कॅप्टन वगैरे अशा पदावर होती. माझा स्वतःचा मामा देखील आर्मीमध्येच होता.
म्हाताऱ्या माणसांना बघितलं की भारी वाटतं.
डोंगरात धुकं लागले मस्त.
मी आता तू बाचकलो ना.
बाजकोल नाही, खड्डा दिसला म्हणून मी हळू घेतला एकदम.
या भागातले भरपूर व्हिडिओ आहेत मंडळी, आपल्या जवळजवळ चार पाच व्हिडिओ आहेत ना का.
सागाची झाड आहे का ही?
असं या भागातले भरपूर व्हिडिओ आहेत आपल्याकडे, बघा तुम्ही सर्च करून.
बहुतेक साग. बंगला.
माझ्या मामाच्या गावाला जाऊया, राखणेला गेलो, असे असे बरेचसे व्हिडिओ आहेत. <laughs> अरे गाडीवर कौलं ठेवली आहेत. <laughs>
कागद टाकलाय हो, कागद ओढू नये म्हणून.
अच्छा, खराब होणे म्हणून.
खराब नाही, कागद ओढू नये म्हणून.
अच्छा,
बघितलं का हायवे?
हा बघा मंडळी, असं काय बघा किती छान नजारा आहे.
पावसाचं धुकं लागलंय, पाऊस पडेल.
बघा
पाऊस भरलाय वाटतं तिकडे भरपूर.
सह्याद्री. हम्म, ती खरी सह्याद्री. <laughs> अशी खरी म्हणजे आमचा सगळा वरचा पट्टा आहे तो सातारा जिल्ह्याचा.
हा
हम्म.
मला माती वाहून आली ना.
हम्म.
बापरे, इथं हसतायचे चान्सेस असतात माहिती आहे ना. काळोखाच्या आधी निघायला पाहिजे.
हे बघा गीतेवाडीतलं मंदिर, ते नवानगरामध्ये आणि हे गीतेवाडीमध्ये. चला एक हा वरती वाडीमध्ये गेला गीतेवाडीत. आता आपल्याला खाली निकमवाडीत जायचं आहे. वेगवेगळ्या वाड्या आहेत. म्हणजे तुम्हाला अजून एक सांगायचं झालं तर जे आता खासदार उभे होते रायगड जिल्हा मतदारसंघात ना, श्री अनंत गीते, त्यांचं हे गाव आहे. ते पराभूत झाले या इलेक्शनमध्ये, पण नाही म्हणजे ते माजी खासदार होते.
हे बघ, इथं वरून वरती पण आहे ना रस्ता.
हाच तो क्षण आणि हीच ती वेळ. एवढं छान आणि विहंगम दृश्य टिपण्याची.
डोंगरावर बघा कसं धुकं लागून गेलंय.
एकदम बर्फासारखं दिसते ना.
खोतवाडी.
हाच तो क्षण आहे, हीच ती वेळ आहे. आम्ही पोहोचलोय आता जवळपास मामाच्या घरी.
मंडळी आता ही भातं पेरलेली आहेत, आता याच्या वाफा तयार होतील बघा. ही सगळी जागा मोकळी करून घेतली आहे भात लावायला. वा, जर असाच पाऊस राहिला तर अजून पंधरा दिवसात येतील ना, पण दहा पंधरा दिवसात येतील लावायला भात.
हम्म. भरपूर शेती केली आहे मी, त्यामुळे मला सगळं माहिती पडलं.
समीक्षा एक्सपर्ट आहे, त्यामुळे मी तिची मतं घेत असतो जाणून.
हो, वयस्कर लोक, म्हातारे लोकांची घ्यावी मत. वयस्कर लोकांची ही सगळी आंब्याची बाग.
चला मंडळी, आपला स्टॉप आलेला आहे.
आपण वर जायचंय
हा, हे बघा, आता आपण इथे गाड्या लावायच्या आणि थेट वरती जायचं. हा, थांब, चिखलात नको गाडी घेऊ. हा, हे बघा भाताच्या वाफा.
इधर देखो
आता इकडे असेच दृश्य बघायला भेटणार. हे बघा,
काय काय आहे ते.
असं एवढं एवढं
येडी भात शेती आहे. आता भात आता हे परत नाही काढणार आणि परत ना चिखल करणार, मग त्यात भात लावणार.
आहे ना,
तिला माहिती आहे बाबा, नव्हतं माहिती.
मला नव्हतं माहिती.
ती विचार धीरजला हे असं का केले.
तुम्हाला एक दृश्य दाखवतो.
आंब्यांच्या सडा पुढे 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 ते बघा तेवढं पण
हे बघा, चांगले चांगले आंबे, वरती जांभळं पण आहेत.
आंब जांभळं औषधी चांगले नाही ना, पण इथे सगळे खराब झालेत.
हे बघा मंडळी, आंब्यांचा खच बघा.
हे बघा,
आता खराब असतील.
खराब आहे आंबे, नको नका घेऊ आंबे आता.
घे रे, बघ एखादा चांगला.
हे बघा,
काय हो, मग तेच म्हणते ना, यायला होतं मे मध्ये, आम्ही लेट आलो ना.
खायला कोण नाही आंबे. आणि आता तर पाऊसच पडला मला.
करवंद पण नाही भेटले यावर्षी, लय पाहिजे.
हम्म. लय भारी आंबा आहे,
करवंद पण सुकले.
केशरी आहे. ओ घ्या हे.
खाऊ तो.
चांगला आहे पण खरा काय नाहीये.
करवंद आहेत बघा.
आतमध्ये तर बघा पूर्ण सडा.
एक नंबर आहे.
मला दुसरा दे.
हे बघा इथे कसला भारी आहे.
दोघंही आंबे खातो इथले. लय चवीला भारी आहे आंबा आणि कोणी खात नाही.
हम्म. एक नंबर आहे.
हम्म.
ते ह्याच्यासारखं आहे केशरी.
हम्म. चला मस्त.
अजून काय कीड लागलेली नाही हा?
बघा इकडे करवंदच देखील आहेत, करवंद सुद्धा आहेत
हम्म.
झाडाला.
नाही दाखवा नाही करून. हम्म?
हम्म.
आमरस तरी बनवायला होईल.
चला, खायला कोण नाही आंबे. हे बघा, लोक कलमी आंबे खातात, रायवळी आंब्यांना कोण विचारतच नाही. आणि फ्रुटी कंपन्या हेच आंबे घेतात आणि रस बनवतात. हे बघा, हा खालने एक डाग चढायचे, दोन मिनिटाची डाग आहे ती.
पाऊस पडला बाजारचे आंबे पण विकत घेतो.
हे बघा,
अरे हो, गुजराती जैन हो माहिती आहे. ते माझ्या ओळखीचे ते जैन आहे ते नारळ
पहिला पाऊस पडला की बंद.
संपला हो त्यांचा. किती महाग असेल तेवढे खातात हा आम्ही.
सांगता का?
हे काय
हा? नका चढू, खूप वरती आहे.
मामा फणस बघतोय, पण ते वरती आहेत बरेचसे आणि आता कसे गिळगिळीत झालेत ना. मामा नको उगाचच.
हा हा, तुझा हात लावेल ना तुला.
भाऊ नको उगाच.
मामाने दोन फणस काढून दिले आम्हाला.
भाऊ पिशव्या नका देऊ.
काय
तुझ्या तुझ्या नवऱ्याच्या वाटेल तूच त्यांना नको आहे.
गाडी मध्ये ठेवू ना, मध्ये ठेवू गाडीवर.
दोन फणस दिलेत.
पिशव्या राहून दे. तुमच्या रेशनच्या पिशव्या असतील त्या.
बघा पाण्यासाठी बघा, पा पावळीला जे पाणी गळतं ना त्यासाठी पाट केलेत.
इथे पाणी
साईची झाडं पण आहे तिकडे.
दोन्ही तयार झाली का? हा उद्यापर्यंत नक्की होतील. झालाय.
आता आम्ही निघालोय परत, सव्वा सात झालेत.
अरे संजना दिदीला दाखवलेस ना.
चला, नाही दाखवलं नाही ना मग. चला, हे बघ, फणस आंबे गोळा करून जे कोण नाही खात ते आम्ही आंबे घेतलेत. <laughs> चला बसू.
चला. हा चला.
तर चला मंडळी, आता आपण परत निघालोय गाडीवर ना. हा बघा हिरवा निसर्ग. आणि आता ॲक्च्युली रात्री तुम्हाला दाखवता येत नाही, नाही तर मंडळी ना खेकडी पण भरपूर निघाली आहेत, पण ही खेकडी काही खात नाहीत म्हणा.
हा भाऊ. पण ही जाड काळी काळी किती हो.
निघालोय मस्त की छान. बघा आईने आंबे, आम्ही आंबे आणले ती सांगितलं ना, त्याचा आता आमरस. आंबे बघून. चला मंडळी, खूप झोप आली आहे. आता हा व्हिडिओ इथेच थांबवतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री. जेवलो, आलो घरी, जेवलो आणि आता मात्र झोपलो, कारण कालचं पण जागरण आहे. काल उशिरा पण झालो असं. आता झोपतो, सध्या तरी झोपतो. Tata, bye bye, good night, शुभरात्री.